नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांति वर सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सुंदर व छोटी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. ह्या थंडीच्या महिन्यात गात्र निगात्र गोठले. सृष्टीचा पालनहार, सृष्टीचा पालनहार सूर्यदेव दूर गेले, सूर्यदेव दूर गेले. भोग रोग जीवनाचे, भोग रोग जीवनाचे हळुवारपणे आले. हवी ऊर्जा दुरावण्या, हवी ऊर्जा दुरावण्या वृक्षतेची पालेमुळे, वृक्षतेची पालेमुळे. तन मन दुरावले, तन मन दुरावले अबोलाचे निघे वारे. थंड थंड प्रवाहात, थंड थंड प्रवाहात थिजले समस्त सारे, थिजले समस्त सारे. निसर्गही मदतीला, निसर्गही मदतीला आला धावत घेऊन. अनेक भाज्यांचा संच, अनेक भाज्यांचा संच तीळ बाजरी देऊन. भाजी भाकरी खमंग, भाजी भाकरी खमंग जोड त्या तिळगुळाला. मकर संक्रांतीला घ्या तिळगुळ गोड गोड बोला. मकर संक्रांतीला घ्या तिळगुळ गोड गोड बोला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.